नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण कैरीपासून पाच वेगवेगळ्या प्रकारच्या साध्या सोप्या आणि चटपटीत अशा रेसिपी बघणार आहोत. तर पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं अर्धी वाटी कैरी बारीक चिरून घेतली आहे, त्यावरची साल काढून बारीक चिरून घ्यायची कैरी. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर तीन मीडियम साईजचे कांदे मी इथं बारीक कट करून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टाकून घेऊया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कैरीसुद्धा टाकून घ्यायची. कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडंसं कांद्याचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण वाढवायचं. त्याचबरोबर मी इथं चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि झाकण लावून आता आपल्याला हे मिक्सर बंद चालू करत एक दोन ते तीन वेळेस चटणी वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक अशी पेस्ट तयार करायची नाही, जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. वाटून झाल्यानंतर आता यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे टाकून जास्त बारीक वाटायची नाही चटणी, जाडसर ठेवायची, म्हणजे शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे राहिले पाहिजेत चटणीमध्ये, म्हणजे चवीला चटणी अगदी छान लागते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. शेंगदाणे जर सुरुवातीला आपण घातले तर ते जास्त बारीक वाटले जातील, यासाठी आपण सुरुवातीला कैरी आणि कांदा वाटून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. आता ही जी कैरी आहे ती कैरीची चटणी आहे ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा, मी इथे एका भांड्यामध्ये चटणी काढून घेतली आहे. आता आपल्याला एक याला साधी सोपी फोडणी द्यायची आहे. तर मी इथं एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून साधी फोडणी करायची. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकायचे, गॅस बंद करायचा आणि ही फोडणी जी आहे ती आपण चटणीमध्ये टाकून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट ही चटणी तयार होते, चवीला अगदी अप्रतिम लागते. एकदा ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. चपाती भाकरीसोबत एकदम रुचकर लागते किंवा जेवणामध्ये तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी घेऊ शकता, एकदम रुचकर लागते. तर इथं साधी सोपी आपली कांदा कैरीची चटणी तयार आहे. बघा, मस्त अशी चमचमीत रुचकर अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं एक वाटी किसलेली कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवायची आणि किसून घ्यायची, त्यावरची साल काढलेली नाही, फक्त कैरी स्वच्छ धुवून किसून घेतली आहे. त्याचबरोबर मी इथं अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता ही जी किसलेली कैरी आहे ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. म्हणजे जेवढी कैरी असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी इथं एक वाटी किसलेली कैरी घेतली आहे तर अर्धी वाटी मी इथं बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये गूळसुद्धा टाकून घेऊया.
गूळ टाकल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा मी इथं लाल तिखट टाकलेला आहे. आता हे जे सर्व आहे साहित्य ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी आंबट गोड अशी ही रेसिपी तयार होते. चवीला एकदम रुचकर लागते, बघूनच तोंडाला पाणी सुटतं, एवढी चटपटीत ही रेसिपी तयार होते. तर बघा इथं मी चमच्याने व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे. गूळ आणि मीठ टाकल्यामुळं कैरीला छान पाणी सुटलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याला साधी फोडणी द्यायची आहे, जास्त काहीच नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर मी इथं अर्धा चमचा तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि त्याचबरोबर इथं मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडली की गॅस बंद करायचा आणि चिमूटभर हिंग टाकायचं. फोडणी थोडीशी कोमट होऊ द्यायची आणि फोडणी थोडीशी कोमट झाली की आता आपण यामध्ये टाकून घेऊया. साधी सोपी रेसिपी आहे, फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये अशी आंबट गोड ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. आणि ही जी गूळ कैरीची किसवंती आहे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा काचेच्या बरणीमध्ये ठेवून आठ ते दहा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. अगदी व्यवस्थित राहते, अजिबात खराब होत नाही. तर इथं बघा मी छान अशी फोडणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. चटपटीत अशी आपली कैरीची किसवंती तयार आहे. बघा मस्त झाली आहे, दिसायलासुद्धा अगदी सुंदर दिसते, रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तोंडालाच पाणी सुटतं बघून, एवढी छान ही आंबटगोड रेसिपी आपली तयार झाली आहे. ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हालासुद्धा, मस्त झाली आहे. आता आपण तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं एक वाफवलेली कैरी घेतली आहे. म्हणजे आपण जसं कैरीचं पन्हं बनवताना कैरी वाफवून घेतो त्याच पद्धतीने मी इथं कुकरमध्ये ही कैरी वाफवून घेतली आहे. आता आपण यावरची साल काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी अशी चाकूने याला चिरा पाडून घेते आणि यावरची पूर्ण साल काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. कैरी जर जास्त शिजली असेल तर साल अगदी पटकन निघते आणि गरसुद्धा अगदी पटकन निघतो, व्यवस्थित निघतो. तर इथं मी पूर्ण कैरीची साल काढून घेतली आहे. आता आपण चाकूने कैरीचा पूर्ण गर काढून घेऊया. कैरी जर जास्त मऊ झाली असेल तर तुम्ही हातानेच त्याचा गर काढून घेऊ शकता आणि हातानेच ते स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. आता गर काढल्यानंतर मी हा जो गर आहे तो मिक्सरला बारीक करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. हे बघा मी इथं एकदम बारीक असं मिक्सरमध्ये हे गर वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम स्मूथ झाला आहे, एकदम बारीक अशी त्याची पेस्ट तयार झाली आहे. तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता.
त्यानंतर आपल्याला इथं एक वाटी ओलं नारळ घ्यायचं आहे, म्हणजे ओलं खोबरं, त्यावरची मी साल काढून घेतली आहे. आता हे जे खोबरं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी वाटून घेतलेलं आहे. यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याचं दूध तयार झालं पाहिजे, असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, इथं मी एकदम बारीक वाटून एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकता, एकदम छान असं बारीक वाटलेलं आहे खोबरं. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायला टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं, सात ते आठ मेथी दाणे टाकायचे, त्याचबरोबर चिमूटभर हिंग टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आणि चमच्याने थोडंसं परतून घ्यायचं. चमच्याने थोडंसं परतून झालं की आता यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तुमच्याकडे जर सुक्या लाल मिरच्या असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकल्यात तरीसुद्धा चालतील. मिरच्या टाकून थोडंसं परतून घ्यायचं. परतून झालं की त्यामध्ये आपण जो कैरीचा गर बारीक करून घेतलेला होता मिक्सरमध्ये तो टाकून घ्यायचा. गर टाकून चमच्याने छान व्यवस्थित असा हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा. गॅस बारीक ठेवूनच आपल्याला हे छान व्यवस्थित असं कैरीचा गर परतून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, परतून झाल्यानंतर छान असं हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता परतून झाल्यानंतर यावरती झाकण लावायचं आणि मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनिट आपल्याला गर वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढूया. बघा, गर छान असा वाफवून निघालेला आहे. बघू शकताय तुम्ही, छान असा वाफलेला आहे गर. तर आता आपण हे थोडंसं परतून घेऊ. परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर मी इथं दोन चमचे बारीक गूळ करून घेतला आहे, म्हणजे बारीक वाटून घेतलेला आहे गूळ. कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर मी इथं तीन वाटी पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी. आता पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट मिडियम गॅसवरती आपल्याला याला छान अशी उकळी काढायची आहे. म्हणजे हे जे सार आहे ते छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट मिडियम गॅसवरती छान असं उकळवून घ्यायचं. बघा, दोन ते तीन मिनिटानंतर हे जे कैरीचं सार आहे ते छान असं शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही, रंगसुद्धा याचा बदलला आहे, लक्षातच येत आहे बघून. तर गॅस एकदम कमी ठेवायचा आणि त्यानंतर आपण यामध्ये जे नारळाचं दूध करून घेतलेलं होतं, म्हणजे ओलं नारळ जे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेलं होतं ते टाकून चमच्यानी एक दोन मिनिट सतत असं ढवळत राहायचं. उकळी येऊ द्यायची नाही, फक्त आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट छान मिक्स करून झाल्यानंतर याला फोडणी द्यायची आपल्याला. तर एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद टाकायची आणि एक मिरची टाकून छान फोडणी तयार करायची. आणि ही जी खमंग फोडणी आहे ती आता आपल्याला या कढीवरती टाकून घ्यायची आहे. फक्त आपल्याला ही जी फोडणी आहे त्या कढीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कढी उकळवू द्यायची नाही, फक्त मिक्स करून घ्यायची आहे, कारण आपण दोन ते तीन मिनिट ऑलरेडी ही कढी छान अशी शिजवून घेतलेली होती. बघा, मस्त अशी आपली ही आंबट गोड कैरीची कढी तयार आहे. पचन संस्थेसाठी अत्यंत फायदेशीर ठरते उन्हाळ्यामध्ये. तर आपली तिसरी रेसिपी पूर्ण झाली आहे. आता चौथ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं एक मीडियम साईजची कैरी स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून कैरी किसून घेतली आहे. जास्त मोठी नव्हती, मीडियम साईजची कैरी होती. हे बघा, या साईजची कैरी होती. स्वच्छ धुवून फक्त त्यावरची साल काढून किसून घ्यायची. त्याचबरोबर मी इथं अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. भिजल्यानंतर ती पाऊण वाटी झाली आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मी इथं दोन चमचे ओलं खोबरं किसून घेतलं आहे. तीन लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, एक चमचा साखर आणि चार ते पाच हिरवी मिरची घेतली आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सुरुवातीला भिजवलेली हरभऱ्याची डाळ घ्यायची. हरभऱ्याची डाळ झाल्यानंतर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये किसलेली कैरी टाकायची. कैरी पूर्ण टाकायची नाही, त्यामधली थोडीशी म्हणजे एक दोन चमचे कैरी आपल्याला बाजूला ठेवायची आहे. बघा, मी इथं थोडीशी कैरी शिल्लक ठेवली आहे. कैरी टाकून झाल्यानंतर मिरची टाकून घ्यायची, त्याचबरोबर लसूण आणि आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे. एक चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्सरला आपल्याला मिक्सर बंद चालू करत हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त बारीक वाटायचं नाही, जाडसर ठेवायचं. तर इथं मी व्यवस्थित असं हे जाडसर मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण जे डाळ कैरी वाटून घेतलेली होती ते एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये किसलेलं ओलं खोबरं टाकून घ्यायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपण जी कैरी शिल्लक ठेवलेली होती किसलेली ती टाकायची आणि चमच्याने सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
खूप छान होते ही रेसिपी, डाळ कैरी अगदी रुचकर लागते. तर इथं बघा मी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते, चवीला अगदी अप्रतिम लागते. तर मिक्स करून झाल्यानंतर यालासुद्धा आपल्याला छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे. तर एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं. गॅस बंद करायचा. चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग टाकायचं. पाच सात कढीपत्त्याची पानं टाकायची आणि ही जी फोडणी आहे ती आता आपण डाळ कैरीवरती टाकून घेऊया. डाळ कैरी तुम्हाला लगेच खायची नसेल तर फोडणी थोडीशी कोमट होऊ द्यायची, म्हणजे थोडीशी गार झाल्यानंतर फोडणी यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे डाळ कैरी खराब होणार नाही. मी इथं लगेच खायची होती यासाठी गरमच फोडणी यामध्ये टाकलेली आहे. फोडणी टाकून व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. मस्त अशी आपली ही डाळ कैरी तयार आहे. चवीला अगदी खमंग लागते, रुचकर लागते. बघा तयार आहे मस्त अशी डाळ कैरी. तर इथं आपली चौथी रेसिपीसुद्धा पूर्ण झाली आहे. आता आपण पाचवी आणि शेवटची रेसिपी बनवूया. तर त्यासाठी मी इथं एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती कट करून घ्यायची आहे आपल्याला. तर सुरुवातीला त्याचं देठ कट करून घ्यायचं. देठ कट करून झाल्यानंतर कैरी आपल्याला पूर्ण कट करून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधली जी कोय असते ती आपल्याला बाजूला काढून टाकायची आहे. कोय जर तयार झाली नसेल तर तुम्ही कैरी सेंटरमधून कट करून घेऊ शकता, सहज कट होते. पण या कैरीमध्ये कोय तयार झालेली होती, यामुळे आपल्याला हे थोडंसं कट करायला वेळ लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कैरी कट करून घ्यायची आहे आणि कोय बाजूला काढून टाकायची आहे. ही जी शेवटची रेसिपी आपण बनवणार आहोत फक्त दोन मिनिटांमध्ये तयार होते, तोंडी लावण्यासाठी अगदी रुचकर लागते. तर हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण कैरी कट करून घेतली आहे, कोय बाजूला काढलेली आहे. तर आता आपण याचे उभे काप करून घेणार आहोत. अशा पद्धतीने लांब लांब असे उभे काप करून घ्यायचे. तर याच पद्धतीने मी पूर्ण कैरीचे काप करून घेणार आहे लांब असे. तर इथं मी पूर्ण कैरी कट करून त्याचे लांब असे उभे काप करून घेतलेले आहेत. आता हे जे काप आहेत ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आणि अर्धा चमचा मी इथं लाल तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जाडसर वाटलेला. आता हे जे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे कैरीचे काप आहेत त्याला व्यवस्थित असं सर्व मसाला लावून घ्यायचा. अगदी दोन मिनिटांमध्ये हे कैरीचे चटपटीत काप तयार होतात. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अगदी रुचकर लागतात. तर मस्त असे आपले चटपटीत कैरीचे काप तयार आहेत.
तर आजचे सर्व व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.